नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेत 23 मेच्या प्रोमोमध्ये एक अतिशय जबरदस्त असा ट्विस्ट आपल्यासमोर आलेला आहे. तेव्हा आता या ट्विस्टमध्ये आजीने अर्णवच्या मनामध्ये जे ईश्वरीबद्दल प्रेम आहे तर ते ओळखण्यासाठी एक खूप मोठा निर्णय घेतलेला असतो. कारण आता लावण्याच्या विषयी अर्णवच्या मनात प्रेम आहे किंवा नाही हे आता आजीला सुद्धा माहिती नसते आणि अंजलीला सुद्धा नाही. तेव्हा आता ते प्रेम का माहिती करून घेण्यासाठी नक्की अर्णव कुणावर प्रेम करतो, एकतर ईश्वरीवर करतो किंवा लावण्यावर करतो. परंतु आता प्रत्येक क्षणाला तो ईश्वरीची बाजू घेऊन लावण्याला चांगला धडा शिकवत असतो आणि ईश्वरीविषयी त्याला अगदी त्याच्या मनामध्ये अगदी बेचैन अशी अवस्था त्याची होत असते. कारण जी काही आता ईश्वरी इंदोरला गेल्यानंतर अर्णवच्या जीवाची जी घालमेल होणार असते ती सगळी काही आता आजी अंजली यांनी बघितलेली असते. अर्णवची किती चिडचिड होते, अर्णव ईश्वरीशिवाय राहू शकत नाही, हे सगळं काही मात्र आता अंजली, अविनाश मामा आणि हे आकाश आणि आजी या सगळ्यांनी पाहिलेलं असतं. म्हणून आता अर्णव आणि ईश्वरी या दोघांची पत्रिका तर जुळत नाही, मग त्यासाठी आता एक असा भलता निर्णय आपण घेणार आहोत. लावण्याला आता या घरामध्ये आणून लावण्याला या घरातील जे काही ईश्वरी संस्कार शिकलेली आहे ते सर्व संस्कार आता मात्र ईश्वरीला लावण्याला द्यायचे सांगायचे. प्रत्येक क्षणाला आता ईश्वरीने ट्रेन म्हणजे लावण्याला करायचे. आणि जर अर्णवच्या मनात असेल की लावण्याशी तो लग्न करणार आहे तर मात्र नक्की आपण अर्णव आणि लावण्य या दोघांचं लग्न लावू शकतो, त्यात काय असं चुकीचं आहे. लावण्य हळूहळू सगळं काही या घराचे संस्कार शिकून घेईल. परंतु आजीचा हा निर्णय असतो. अंजली म्हणत असते की आजी हे बघ, जर लावण्या या घराची सून होण्याच्या लायकीची नसेल तर मात्र तिला आता या घरामध्ये कोणतीही जागा नकोय. आणि आज तू बघितलंस ना की लावण्याची काय अवस्था, म्हणजे लावण्याचा तो ॲटिट्यूड, लावण्य कशी बोलत होती. ईश्वरीच्या आईने इतक्या प्रेमाने ते समोसे आपल्या सगळ्यांसाठी अर्णवसाठी पाठवले होते, परंतु आज लावण्याने कसा सगळ्यांसमोर ईश्वरीच्या आईच्या समोस्यांचा अपमान केला आणि ईश्वरीचा सुद्धा अपमान केला. लावण्याने असं वागायला नको होतं. लावण्याला वागायचं कसं हेच मात्र नाही कळत. त्यामुळे आता मात्र लावण्याचे जे संस्कार आहे तर ते संस्कार मात्र अगदी चांगले नाहीत. त्यासाठी आपल्याला लावण्य या घरात सून म्हणून नकोय. तर आजी म्हणते की अगं ईश्वरी जरी या घराची सून होण्याच्या म्हणजे लायकीची असेल, ईश्वरीमध्ये ते संस्कार आहेत, अर्णवला ती अगदी इतकी साथ देत असेल, अर्णवला प्रत्येक क्षणामध्ये साथ तर देईल परंतु संकटात सुद्धा अगदी ती धावत जाईल. अर्णवला फक्त ईश्वरी सुखात ठेवू शकते. मग आपण अर्णव नक्की कुणावर प्रेम करतो हे शोधूयात.
परंतु आता अंजली आणि अविनाश मामा यांचा तर प्लॅन झालेला असतो. पत्रिकेत जरी काही असले तरीसुद्धा अर्णव आणि ईश्वरी या दोघांना एकत्र आणण्यासाठी आता त्यांचं मिशन सुरू झालेले असते. Mission to love story. काही झाले तरी आता पत्रिकेतील कोणताही आता दोष न घेता अर्णव आणि ईश्वरी एकत्र यायला हवे आणि यासाठी आता अंजली आणि अविनाश मामाचे अगदी प्रयत्न सुरू असतात. त्यानंतर मात्र ईश्वरी आता या घरामध्ये सगळं काही शिकवण्याचा लावण्याला प्रयत्न करत असते, परंतु लावण्याचा जो काही इगो असतो तर इगो प्रत्येक गोष्टीला आडवा येत असतो. ती ईश्वरीवर खूपच ती जळत असते. त्यानंतर आता ईश्वरी आजीची तर खूप काळजी घेत असते. आजीला काय हवं काय नको हे सगळं काही ती आता व्यवस्थित देत असते, कारण तिने अर्णव सरांना सांगितलेले असते की हे बघा सर, मी येथे लावण्य मॅडमला शिकवायला नाही तर मात्र मी आता आजीची काळजी घेण्यासाठी येथे आले आहे. त्यामुळे लावण्य मॅडम माझ्याशी कसेही जरी वागल्या तरीसुद्धा मला त्याचे काही घेणे नाही, मी फक्त येथे आजीची सेवा करेल. परंतु आता आजी मात्र ईश्वरीचे प्रत्येक संस्कार हे लावण्याने शिकवायला हवे यासाठी आता आजी ईश्वरीला एक काम देते, तू ईश्वरीला साडी नेसव. तेव्हा आता लावण्याचा खूपच जळफळाट होतो. लावण्य कायम आता ईश्वरीला एक टिपिकल मुलगी म्हणून तिचा अगदी रागराग करत असते, परंतु आता मात्र लावण्या ईश्वरीला धमकावते, कारण अर्णव लावण्याला आता ईश्वरीवरून चांगलेच धमकावले असते, कारण तिने समोसाचा अपमान करून ते फेकून देण्याचा प्रयत्न केलेला असतो. हे अर्णवला काही आता आवडत नाही आणि मेन म्हणजे अर्णवला लावण्या पसंतच नसते. त्याचं आता फक्त आणि फक्त ईश्वरी त्याच्या मनात असते. ईश्वरीविषयीच तो आता आपल्या मनामध्ये त्याच्यात प्रेम निर्माण झालेले असते आणि आता हे ईश्वरीला कसे सांगायचे हेच त्याला काही कळत नसते, कारण तो स्वतःला तोच प्रश्न विचारत असतो की मिस इंदोर जर माझ्यापासून दूर गेली, ती काय मला अगदी रूममध्ये घरी आल्यानंतर सतत दिसत असते, इकडे तिकडे गेलो तरीसुद्धा ऑफिसमध्ये मिस इंदोरच मला दिसत असते. परंतु इकडे आता लावण्याने ऐश्वरीला चांगलं धमकावलेलं असतं की हे बघ, माझ्यामध्ये येण्याचा प्रयत्न करू नको आणि जर तुला सात्विक फॅशनमधून मी जसं बाहेर काढलं तसं मात्र आता या घरातून मी तुला लवकरच बाहेर काढते, असं ती ईश्वरीला धमकावते. परंतु ईश्वरी काही कमी नसते. ईश्वरी म्हणते की हे बघा लावण्य मॅडम, अहो सात्विक फॅशनमध्ये काय, सात्विक फॅशनमध्ये तर मला जॉब परत दिला होता अर्णव सरांच्या अगदी स्वखुशीने आणि येथे सुद्धा मला जॉब मिळालेला आहे तो आजी, अर्णव सर आणि अंजली मॅडम यांच्या मदतीने. त्यामुळे तुम्ही कितीही काही केलं तरीसुद्धा काही होऊ शकत नाही. त्यानंतर मात्र आता ईश्वरीला माहिती होते की आता ही लावण्य येथे कोणत्या उद्देशाने आलेली आहे. नक्कीला अर्णव सरांबरोबर काहीतरी प्रेमाचं नाटक करायचे म्हणून ती आता या घरामध्ये अगदी बळजबरीने घुसण्याचा प्रयत्न करते. परंतु लावण्य मॅडम या घराच्या सून होण्याच्या लायकीच्या नाहीत हे ईश्वरीला सुद्धा माहिती असते. म्हणून ईश्वरीने आता ठरवलेलं असतं की काही झाले तरी आता लावण्य मॅडमचा जो प्लॅन आहे तो सक्सेस होऊन द्यायचा नाही. जर लावण्य मॅडमचा प्लॅन सक्सेस झाला तर मात्र आता अर्णव सर यांचं आयुष्य बर्बाद होईल, कारण अर्णव सर इतके चांगले, इतक्या चांगल्या स्वभावाचे ते आहे आणि ईश्वरी आता विचार करते की यांच्यासारखी जर मुलगी आता अर्णव सरांच्या म्हणजे आयुष्यात आली तर मात्र अवघड होऊन बसेल. म्हणून आता हा पूर्ण जो काही निर्णय आहे तो निर्णय मात्र आता ईश्वरीने घेतलेला असतो. ईश्वरीला रागच असतो. तेव्हा आता ईश्वरी अंजलीला हे सर्व म्हणणार असते. त्यानंतर मात्र आता इकडे आजी आता अंजलीला म्हणते की अंजली हे बघ, अर्णव तर ईश्वरीचा खूप विचार करतोय. ईश्वरी आणि अर्णव एकमेकांच्या खूपशा जवळ आहे, कारण आपण जेव्हा पाहतो बघ ना अगं लावण्याला किती अर्णवने आता ईश्वरीने जे समोसे आणले होते आणि लावण्याने ते असं करायला नको होतं, म्हणून आता बरोबर अर्णवने तिला तिची लायकी दाखवून दिलीच. त्यामुळे खरंच मला तर असं वाटतं की अर्णव ईश्वरीच्या प्रेमात आहे. आपण क्षणोक्षणी पाहतो बघ ना अर्णवचा चेहरा बघ, सारखा तो ईश्वरीकडे पाहत असतो. ईश्वरीला जर कोणी काही बोलले तर त्याला ते सहन होत नाही, ईश्वरीचा अपमान केलेला सहन होत नाही. परंतु आता मात्र या दोघांच्या मनातील प्रेम आपण लवकरात लवकर माहिती करून घ्यायला हवे. म्हणून आता आजी आता लावण्याचा आणि अर्णवचा साखरपुडा करण्याचा विषय घेते. अर्णवचा साखरपुडा आता लावण्याशी होणार आहे हे मात्र आजी आता सर्वांना सांगणार असते. तेव्हा आता अंजलीला काहीही पटत नसतं. अंजली म्हणते की हे बघ आजी, तू इतकी घाई करू नकोस. आता लावण्याला या घरात कोणतं काय काम कसं करायचं हे सुद्धा माहिती नाही. तेव्हा आता आजी म्हणते की हे बघ अगं अंजली, तू कसलाही विचार करू नकोस. जर अर्णव ह्या साखरपुड्याला जर आता त्याने परवानगी दिली तरच मात्र आपल्या अर्णवच्या मनातील लावण्याविषयी किंवा ईश्वरीविषयी असणारे जे प्रेम आहे तर ते आपल्याला कळेल. म्हणून आता मी हा निर्णय घेतलेला आहे. म्हणून आता घरातील सर्वजण एकत्र आलेलेच असतात. आता लावण्य इतकी खुश असते कारण तिचा आणि अर्णव सरांचा साखरपुडा आजीने करण्याचं ठरवलेलं आहे आणि हे अर्णवला अजूनपर्यंत माहिती नसते. आजीने मात्र आता अर्णवपासून हे लपून ठेवलेले असते. परंतु जेव्हा अर्णव आणि अंजली, अविनाश मामा, वल्लरी हे सगळेजण एकत्र येतात आणि वल्लभरीला आता तर खूपच आनंद होतो. म्हणजे आता ही ओल्ड लेडी जे काही करते ते योग्य करते. आता मात्र हा जो निर्णय आहे तो अर्णवसमोर ईश्वरीसुद्धा आता तेथे आजीच्या म्हणजे काम करण्यासाठी तर आलेलीच असते. आता तीसुद्धा या राजशिर्के घरातील एक फॅमिली मेंबरच होत असते, कारण ईश्वरीने आपल्या सगळं काही मनाने आणि ह्या प्रेमळ स्वभावाने सगळ्यांचं मन जिंकून घेतलेलं असते. म्हणून ईश्वरी सर्वांना हवी हवीसी वाटत असते. लावण्य या घरात सून होण्याच्या लायकीची नाही तर सून तर काय, परंतु तिने या घरामध्ये अगदी राहण्याची सुद्धा लायकीची नाही हे मात्र अर्णवने सर्वांसमोर दाखवून दिलेले असते.
त्यानंतर मात्र आता घरातील सर्वजण एकत्र येतात. तेव्हा आजी सर्वांसमोर आता अर्णवला म्हणते की हे बघ, मी लावण्य आणि अर्णव या दोघांचा साखरपुडा लवकरात लवकर करण्याचा निर्णय घेतलेला आहे. हे ऐकून आता लावण्याला खूपच आनंद होतो, परंतु अर्णवचा चेहरा आता बघण्यासारखा होतो. त्याला हे काही मान्य नसते, त्याला इतका राग आता आलेला असतो. बाकी सर्वजण आता टाळ्या तर वाजवतात, परंतु अर्णव ईश्वरीकडे पाहत असतो. आता अर्णव आणि लावण्य मॅडम यांचा साखरपुडा होत आहे हे आता ऐकल्यानंतर ईश्वरीला सुद्धा एक खूप मोठा धक्का बसतो, कारण ईश्वरीला आता अर्णव सरांच्या मनामध्ये जे आपल्याविषयीचं प्रेम आहे तर ते तिला माहिती असते, तिला ते ओळखलेलं सुद्धा असतं. म्हणून आता ईश्वरी आता जी अर्णव सरांकडे पाहते की आज आजीने हा काय निर्णय घेतला असेल, नक्की आता आजी का असं बोलत असतील, आजीचं ह्या सगळ्यामागे काय कारण असेल, लावण्य मॅडम तर चांगल्या नाही, आपण आजीला आता सांगायला हवे. परंतु आता अर्णव तर लगेच आता तडकन उठतो, कारण अर्णवलाही माहिती नसते. अर्णव आता आजीला उत्तर देतो की नाही, माझा आणि लावण्याचा साखरपुडा नाही होऊ शकत. तेव्हा आता आजी विचारते की काय रे, काय झाले? तेव्हा आता अर्णव म्हणतो की नाही, मी लावण्यावर कधीही प्रेम तर केले नाही आणि केलेले सुद्धा नाही, त्यामुळे हा साखरपुडा मी नाही करू शकत. तर लावण्याचा इतका जळफळाट होतो, कारण अर्णवने आता म्हणजे इकडे बघितलेलं असतं सारखं, ती आता ईश्वरीकडे पाहत असतो, ईश्वरी अर्णवकडे पाहत असते. तर त्या दोघांना आता एकमेकांकडे बघत असताना मात्र अंजली आणि आजी खूप खुश होतात, कारण आज लावण्याने जे काही इतका आनंद तिच्या चेहऱ्यावर झालेला असतो तर एका क्षणात आता अर्णव तिचा तो आनंद दूर करतो, कारण त्याने आता सर्वांसमोर ईश्वरीवर त्याचं प्रेम आहे हे मात्र आता तो सांगणार असतो. आणि लावण्याला तिची लायकी दाखवून तो तिच्यावर प्रेम नाही म्हणून मी तिच्याबरोबर साखरपुडा नाही करू शकत असे स्पष्ट जेव्हा तो उत्तर देतो तेव्हा आता ईश्वरीला खरंच आनंद होतो आणि लावण्याचा खूपच जळफळाट होतो. ईश्वरी आता म्हणते की खरंच अर्णव सर आणि लावण्या मॅडम एकमेकांशी त्यांचं नाही जुळू शकत. लावण्या मॅडम कशा आहेत, लावण्या मॅडम जे काही करतात तर ते खरंच चांगले नाही, आपण आता या घराला वाचवायला हवं लावण्या मॅडमच्या तावडीतून. तेव्हा आता लगेच अर्णव इतका भडकलेला पाहून आजीला तर घामच फुटतो. आजीला एका दृष्टीने आनंदसुद्धा होतो, कारण आता अर्णवच्या मनात लावण्य नाही हे आजीने तर ओळखलेले असते. अंजली आणि अविनाश मामा यांना तर आनंदच होतो, परंतु आता वल्लरीचा खूपच जळफळाट होतो. तिला असं वाटतं की आता हा अर्णव लावण्याशी लग्न करायला तयार नाही, मग आता आपण यापुढे काय करायचं? लावण्याचं तर आता लग्न जर अर्णवबरोबर झाले नाही तर आपल्या प्लॅनचे 12 वाजतील. त्यामुळे काही झाले तरी आता अर्णव आणि ईश्वरी या दोघांचं लग्न न होता लावण्य आणि अर्णव एकत्र यायला हवे, तरच आपल्या या घरामध्ये सगळं काही आता आपल्या ताब्यात येईल आणि आपलं सर्व काही चालेल. लावण्याला आपण कसा धडा शिकतो हे तर मला माहिती आहे. तेव्हा आता लगेच अर्णवने आता नाही म्हटल्यानंतर सर्वांचा चेहरा तर खुलतो, परंतु ईश्वरी आता विचार करते की अर्णव सर का नाही म्हणले असतील आणि अर्णव सर माझ्यावर प्रेम करतात, अर्णव सरांच्या डोळ्यामध्ये माझ्याविषयीचं ते प्रेम दिसते, परंतु आता मात्र आपल्याला जे काही आता हे ह्या लावण्य मॅडमने धमकावलेले आहे, तर लावण्य मॅडमचं जे काही खरं रूप आहे ते आपण अर्णव सरांसमोर आणायला हवे. तेव्हा आता मित्रांनो, ईश्वरीने आणि अर्णवने एकमेकांच्या प्रेमाची कबुली तर दिलेली असते, परंतु अर्णवने स्पष्ट शब्दात लावण्याशी साखरपुडा न करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे तर तो मात्र आता ईश्वरी आणि अर्णव यांच्या नात्याला एक अशी चालना आणि नवीन संधी देतोय. तेव्हा आता पुढे काय काय होतं हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. बेल आयकनवर क्लिक करण्यासाठी विसरू नका. धन्यवाद.